जाणून घ्या मोरपिसाचे 7 चमत्कारी फायदे. घरात मोरपीस ठेवल्याने कोणकोणते फायदे होतील? मोरपीस दिसायला जेवढे सुंदर आहेत तेवढे त्याचे फायदे देखील आहेत. मोरपीस हे आपल्याला काही संकटातून वाचवू शकतात. घरगुती भांडण दूर करण्यासाठी तसेच धनप्राप्तीसाठी मोरपिसाचा वापर होतो. जाणून घेऊया मोरपिसाचे कोणकोणते असे फायदे आहेत ज्यामुळे आपल्याला याचा फायदा होईल. एखाद्या देवळात जाऊन मोरपीस कृष्णाच्या मुकुटात लावावा आणि 40 दिवसानंतर तो आणून आपल्या तिजोरीत ठेवावा. असे केल्याने आपल्याला आर्थिक लाभ होतो. मोरपीस चांदीच्या तावीजमध्ये घालून जन्मलेल्या बाळाच्या मनगटाला बांधा. याने आपल्या बाळाला कोणाचीही नजर होत नाही. आपला मुलगा किंवा मुलगी हट्टी असल्यास किंवा जास्त रडत असल्यास घराच्या छतावर मोरपीस लावल्याने मुलांचा हट्टीपणा कमी होतो. मोरपिसावर मारुतीच्या कपाळावरचे शेंदूर दर मंगळवारी आणि शनिवारी त्यांचे नाव घेऊन लावावे आणि सकाळी तोंड न धुता त्याला वाहत्या नदीमध्ये सोडून द्यावे. असे केल्यामुळे आपल्याला विरोधकांकडून होणारा त्रास कमी होईल. आग्नेय दिशेला जर मोरपीस लावल्याने घरातील वास्तुदोष नाहीसे होतात. तसेच ईशान्य दिशेला श्रीकृष्णाचा फोटो सोबतच मोरपीस लावावा, यामुळेही आपल्याला फायदा होतो. आपल्यावर जर ग्रहांचा अशुभ परिणाम झाला असेल तर मोरपिसावर 21 वेळा ग्रहांचे मंत्र उच्चारून पाणी शिंपडावे. धन्यवाद.